हा पूजे बोल की काय झालं? हा तुझा आधी तुझा भोंगा बंद कर, एक तर रड तरी ये नाहीतर एक तर बोल तरी माझ्या संग. माझ्या टकोरीला आधीच लय ताप आहे. हा कुणी बर कुणाला विचारलं पर्पज? तुमची काय डुसकी फिरली आहे एकाच पोरावर सात आठ जणी प्रेम करतात आधी. हा एवढा का टिळा लावलाय त्याला, दुसरा एखादा बाई काळा काळा सावळा चालत नाही तुम्हाला. हा तू तुझी बना करणे रे, तुझं तोंड बंद कर तेवढं रडू नको, ती पिपाणी बंद कर तुझी, नाक पुस आधी ते फुरुक फुरुक तिची बना रडतीस का बोलतीस ते कळणार झाले मला. हा तुला विचारलं ते कुणा मला हे काय ते सवल सांग, तिची बना हिची आई त्याचा बा करून मला काय कळणार झालंय आधीच. कुठे तिची बना प्रेम करायचं, प्रेम आंधळा असते काय? तुम्ही काय आण खाता काय? हे तुझी तुझं तोंड बंद कर, फेपानी तुझी फोडीन तिथे येऊन बघ. हा हे तुझं कधी चार एखादे थांब नाही तो डोक्यात दगड घालून ना मी संध्याकाळी येऊन मा- माझ्या डोसक्याला आधी लय ताप आहे. होय तुमची झुमडी कनी प्रेम करता आंधळे प्रेम कळत नाही तुम्हाला आधी प्रेम करताना कुणावर करायचं ते. काय पोरं मेल्या नाही तेवढी एका एकाच्या मागे सात आठ सात आठ जणी आहेत ते. हाय आता भरगच स्टॉक आहे कुठला तरी एखादा दुसरा बघू. तू लागली लगेच ते बघू हागणे आणि फागणे काय नंतर नाचतील ते बघू. ठेव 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 तेवढं नाक तुझा तोंड पुजा जा तेवढं जाऊन. ए तुझी बना.